गाडी क्रमांक पंचेचाळीस ऐका. एक वरती जाणवय प्रसन्न अक्षय वीर ओम पांगरकर सुट्टी मेकर स्वप्नील शेटे बारगर. गाडी क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक दोन बापूजी प्रसन्न किशोर शेठ वालगुडे कोंढणपूर. गाडी क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक तीन रणवीर मोती फॅन्स क्लब पैलवान सुहास शेठ मारणे उडवडे मुळशी. गाडी क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक चार हॉटेल पाटील पाटीलवाडा शौर्य शेखर मुजुमले. गाडी क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक पाच जाणवाई प्रसन्न रविभाऊ फाळके शिंदेवाडी. गाडी क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक सहा आई तुळजाभवानी प्रसन्न राजतोरण मिसळ सचिन अण्णा बांदल दिडगर भोर. आणि गाडी क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक सात कोकणी बाबा प्रसन्न कैलासवासी विठाबाई चांदेरे सुसगाव मुळशी ब हा पंचेचाळीस आहे.
गट क्रमांक वीसचा निकाल, निकाल आणि निकाल. वीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळेल गार्गी कल्पेश शेठ खोत, बामण डोंगरी सत्या सत्याहत्तर ग्रुप चांबळी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक.